मङ्गलं मन की वीणा से गूंजित ध्वनि मङ्गलं. स्वागतं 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 स्वागतं.
तेच कार्यक्रमाचे वाढवूया.
या कुंदेन्दु तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिः सैवे सदा वंदिता, सा मा पातु सरस्वती भगवती निशेष जाड्यापहा, निशेष जाड्यापहा.
पाहुण्यांचा परिचय करून देताना आनंद होत आहे की त्यांनी गणित आणि विज्ञान विषयामध्ये फार मोलाचं काम केलेलं आहे. पाहुण्यांचा परिचय करून देताना असं म्हणा असं वाटतं, ज्यांच्या कर्तृत्वाने हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो. ज्यांच्या कर्तृत्वाने हात आभाळाला भिडतात तो माणूस यशस्वी होतो, पण आभाळाला हात लागून सुद्धा ज्यांचे पाय जमिनीवर असतात तोच खरा मोठा माणूस होय. आणि असेच व्यक्तिमत्व म्हणजेच आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय श्री पुरुषोत्तम मोतीलाल शर्मा सर. मित्रांनो, सरांचा परिचय करून देताना सांगावं असं वाटतं, सरांचं शिक्षण हे डबल एम ए आहे, म्हणजे डबल मास्टर आहे. Sir M S C B Ed तसंच M A Hindi, B S M इत्यादी त्यांनी शिक्षण केलेले आहे. रामानुजन या पुस्तकाचे
अशा माणसांच्या तेजाने
सत्कार करूया मान्यवरांचा आदर भावाने.
आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख अतिथी माननीय श्री पुरुषोत्तम शर्मा सर यांचा सत्कार आपल्या शाळेचे पर्यवेक्षक श्री अनिल पाटील सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच माननीय श्री संजय वानखेडे सरांचा सत्कार आपल्या शाळेचे विज्ञान शिक्षक श्री एन एस पाटील, मुख्याध्यापक श्री एन एस पाटील सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच सौ उषा मांडोळे मॅम यांचा सत्कार आपल्या शाळेतील विज्ञान प्रमुख सौ मंगला कुलकर्णी मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
त्याचबरोबर सौ संध्या ढाकणे मॅम यांचा सत्कार आपल्या सर्वांच्या लाडक्या कुमारी सुगंधा चव्हाण मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच आपल्या शाळेचे पालक प्रतिनिधी सौ अर्चना दीपक खांडेकर यांचा सत्कार श्री सौ सांगळे मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सौ अर्चना सोळंके मॅम यांचा सत्कार सौ घोडके मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. सौ ललिता राठोड मॅम यांचा सत्कार सौ वाळुकर मॅम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आपल्या सर्वांचे लाडके आपल्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री एन एस पाटील सरांचा सत्कार आपल्या शाळेतील विज्ञान शिक्षक श्री संतोष चव्हाण सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
तसेच प्रति
तसेच टक्क्यांच्या
विज्ञान सल्लागार, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर, श्री पुरुषोत्तम शर्मा सर, माजी मुख्याध्यापक, महाराणा प्रताप हायस्कूल, श्री संजय वाकचौरे सर, सॉरी संजय वानखेडे सर, मुख्याध्यापक M I T high school, Usha Malade madam, पालक प्रतिनिधी राठोड मॅडम, पांडोळे मॅडम व ढाकणे मॅडम, सर्व माझे प्रिय पालक बंधू भगिनी, सर्व शिक्षक वृंद व माझे लाडके विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, खरंच अभिमान वाटावा विश्वविक्रम करणाऱ्या इस्रोचा. एकाच वेळी एकशे चार उपग्रह आकाशात झेपावतात वैज्ञानिक संशोधक यांच्या प्रयत्नांनी. भारताचे नाव अग्रेसर या जगतात. अशा सर्व संशोधक वैज्ञानिकास मी वंदन करून आजच्या प्रस्ताविका सुरुवात करतो. मित्र हो, आज अठ्ठावीस फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस हा संपूर्ण भारत जातं ते म्हणजे ज्येष्ठ शास्त्रज्ञ भारताचे श्री वसंतराव गोवारीकर सर. हे असे शास्त्रज्ञ आहेत की हे काही दिवसापूर्वी इस्रोचे संचालक राहिलेले आहेत स्वतः व पंतप्रधानांचे तत्कालीन वैज्ञानिक सल्लागार म्हणून त्यांनी काम पाहिले व संपूर्ण भारत देशाचं सायन्स अँड टेक्नॉलॉजी डिपार्टमेंट पूर्ण त्यांचे हेड, त्यांचे सेक्रेटरी म्हणून काम पाहिले आणि विद्यार्थ्यांसाठी, लोककल्याणासाठी व वैज्ञानिक रुची प्राप्त होण्यासाठी त्यांनी विविध चांगले असे निर्णय घेतले आणि त्या निर्णयांमधला आजच्या कार्यक्रमाविषयीचा हा निर्णय आहे की त्यांनी सांगितलं की दरवर्षी संपूर्ण भारत देशामध्ये राष्ट्रीय विज्ञान दिवस हा साजरा केला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं त्यांना हे श्रेय जातं. अठ्ठावीस फेब्रुवारीच का असा प्रश्न बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पडतो.
धन्यवाद सर. यानंतर आपल्या शाळेचे पर्यवेक्षक माननीय श्री अनिल पाटील सर यांना मी त्यांचे मनोगत व्यक्त करण्यासाठी मंचावर आमंत्रित करते.
एम आय टी शाळेचे मुख्याध्यापक संजय वानखेडे सर, सुधाकर नाईक हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ ललिता राठोड मॅडम, किलबिल शाळेच्या मुख्याध्यापिका उषा मालवदे मॅडम, त्यांच्या सहकारी साळुंके मॅडम आणि आपल्या सेंट मीरा इंग्लिश मिडियमच्या प्राचार्या संध्या ढाकणे मॅडम, आपल्या शाळेचे लाडके प्राचार्य श्री एन एस पाटील सर व पालक प्रतिनिधी राठोड ताई, उपस्थित माझे शिक्षक बंधू भगिनी व बालवैज्ञानिकांनो, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस राष्ट्रीय बालविज्ञान परिषद अंतर्गत संतोष चव्हाण सरांनी प्रास्ताविकमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे की प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये अपूर्व विज्ञान मेळावा भरवण्यात यावा. या अगोदर शर्मा सरांना माहिती आहे, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, विभागीय, राज्यस्तरीय ह्या स्पर्धेपेक्षा वानखेडे सर आम्हाला ह्या अपूर्व विज्ञान मेळाव्याचं महत्त्व जास्त समजलेलं आहे. तिथे एक विद्यार्थी जातो, पण इथे सत्तर ते ऐंशी टक्के विद्यार्थी, त्यापेक्षा जास्त विद्यार्थी आपल्या कलागुणांना वाव देतो. मला काय मांडता येईल, मला काय करता येईल, म्हणजेच काय संशोधक वृत्ती. आता या ठिकाणी बसलेले तुम्ही सर्व जे विद्यार्थी आहात तुम्ही भावी वैज्ञानिक आहात. म्हणून शर्मा सर मला काल फोनवर जेव्हा बोलले, वा छान कार्यक्रमाचं नियोजन केलेलं दिसतो. तर शर्मा सरांनी मला विज्ञानाच्या बऱ्याच वेगवेगळ्या परिषदांमध्ये त्यांच्यासोबत काम करण्याची मला संधी मिळाली. बरंच काही त्यांनी मला शिकवलं की सर हे असं करावं लागेल, त्याचं नियोजन असं करावं लागेल, या प्रयोगांची मांडणी अशी व्हायला पाहिजे, ती प्रयोगाची मांडणी अशीच करावी लागेल, असा त्यांचा अट्टहास नेहमी असायचा. मग त्यांच्या मार्गदर्शनाने आम्ही काहीतरी दोन गोष्टी घेतल्यात आणि आपल्या सगळ्यासमोर मांडण्यासाठी प्रयत्न करत असतो. एक सेकंद थांबतो. आपल्या जिल्हा परिषदेचे विज्ञान सल्लागार माननीय चौरे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. चौरे साहेबांनी वेळात वेळ काढून आमच्या अपूर्व विज्ञान मेळाव्याला उद्घाटन प्रसंगी, सत्कार प्रसंगी आलात म्हणून मी पुनश्च धन्यवाद व्यक्त करतो. अगोदर साहेबांचा सत्कार करून घेऊ.
श्री चौरे सरांचा सत्कार श्री एन एस पाटील सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. चौरे सर स्वतः विज्ञान सल्लागार आहेत, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर.
साहेबांच्या अगोदर दाभाडे साहेब होते, ते सुद्धा आवर्जून बालवैज्ञानिकांनो शांत बसा. आपल्याकडे विज्ञान सल्लागार जिल्ह्याचं काम करणाऱ्या शिक्षण विभागातले चौरे साहेब आले आहेत. त्यांना हे वैज्ञानिक, हे बालवैज्ञानिक कशा पद्धतीने त्यांना वेगवेगळे प्रयोग पाहायचे आहेत, वेगवेगळ्या गोष्टी मांडायच्या आहेत. मी थोडक्यात संशोधन म्हणजे काय याविषयी तुम्हाला सांगतो. संशोधन वृत्ती जोपासण्यासाठी काय करावं लागतं, बालवैज्ञानिक होण्यासाठी काय करावं लागतं, याच्या पायऱ्या आहेत, अभ्यासाच्या या पायऱ्या आहेत. जसं डॉक्टर प्रतिकृती तयार करायची, जसं तुम्ही सगळ्या वैज्ञानिकांनी आज भव्य असं प्रांगणात तयार केलेले आहे. मग तयार पायरी झाली, मग दुसऱ्या पायरीमध्ये आपला प्रयोग निवडला गेल्यानंतर आपल्याला या प्रयोगामध्ये ऍडव्हान्टेजेस आणि डिसएडव्हान्टेजेस माहिती का, फायदे आणि तोटे. ही प्रक्रिया सुद्धा आपल्याला करणं गरजेचं आहे की आपल्याला आपला प्रयोग बाजारामध्ये, मार्केटमध्ये संशोधनासाठी निवडला जाऊ शकतो का, संशोधनासाठी निवडला जाऊ शकतो का, हे पहिलं प्रायोरिटी आहे. म्हणून असे वेगवेगळे विषय मी पाहिलेत, बरेच मुलं माझ्याकडे आले होते, आपल्या विज्ञान शिक्षकांकडे गेले होते, अतिशय चांगले विषय तुम्ही निवडलेले आहेत. आणि दुसरी पायरी असते तुमची ओरल. काय असते? ओरल.
लाईट कशाचा आहे हो सर? Selfie light, selfie light.
धन्यवाद सर, तुम्ही खूप मा- मोलाचे मार्गदर्शन केले. यानंतर पुरुषोत्तम शर्मा सर हे आपले मनोगत व्यक्त करतील.
आज या अभूतपूर्व विज्ञान मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले या शाळेचे मुख्याध्यापक श्री एन एस पाटील सर, जिल्हा परिषद विज्ञान पर्यवेक्षक श्री चौरे सर, माझे मित्र आणि या शाळेचे पर्यवेक्षक अनिल पाटील सर, संस्थेच्या संचालिका Patil madam, Malode madam, Rathod madam, Dhakane madam, या शाळेतील सर्व शिक्षक बंधू भगिनी, उपस्थित पालकवर्ग आणि माझ्या बालवैज्ञानिकांनो, तर वास्तविक पाहता प्रास्ताविकामध्ये सरांनी तुम्हाला अतिशय सखोल मार्गदर्शन केलेले आणि तुमची सगळी उत्सुकता आता प्रयोग सादर करण्याकडे आहे. त्याच्यामुळं अगदी थोडक्यामध्ये मी आपले दोन शब्द मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम असं अनिल पाटील सरांनी सांगितलं की विज्ञान प्रयोग आपण जे सादर करतो त्याच्या मागचा हेतू काय, कसे सादर केले पाहिजेत, त्याचं परीक्षण कसं होणार आहे, अतिशय छान त्यांनी तुम्हाला सांगितलं आणि सगळं करून घेतलं. इथं शिकताना तीन पायऱ्या असतात, तुम्हाला सगळ्यांना माहिती तीन पायऱ्या आहेत. बी एडमध्ये आम्हाला सगळ्यांना झालेले ते. आपण तीन मार्गाने शिकतो. पहिलं म्हणजे ऐकणे. ऐकतो की आपण, सर मॅडम जे सांगतात ते आपण ऐकतो.
ऐकल्यानं आपल्याला थोडंसं ज्ञान प्राप्त होतं. ऐकून आपण म्हणतो बऱ्याच वेळा ऐकीव माहिती आहे, ऐकल्यानं थोडंसं ज्ञान प्राप्त होतं आपल्याला. पायरी कोणती आहे? पाहणं. आपण एखादी वस्तू प्रत्यक्ष पाहतो. जेव्हा विज्ञानामध्ये तुम्ही एखादं मॉडेल पाहता, एखादा आकृती पाहता, ऐकलं आणि पाहिलं, पाहिल्यानं आणखीन जास्त ज्ञान आपल्याला मिळतं. ऐकल्यानं थोडं ज्ञान, ती वस्तू प्रत्यक्ष पाहिल्यानंतर आपल्याला अधिक ज्ञान मिळतं. आणि तिसरी महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण जेव्हा एखादी गोष्ट स्वतः करतो, एखादी गोष्ट आपण जेव्हा स्वतः करतो ती गोष्ट आपण कायमस्वरूपी आपल्या लक्षात राहते, मरेपर्यंत आपण ती विसरत नाही. म्हणून प्रयोगाचं महत्त्व आहे विज्ञानामध्ये की जी गोष्ट मी प्रत्यक्ष करून पाहिली, हाताळली. मागे शिक्षक प्रशिक्षण वर्गामध्ये झालं, ज्ञानाची व्याख्या काय? पाटील सरांना माहिती ज्ञान, बरं सांगितलं ज्ञान म्हणजे माहिती, परंतु ज्ञान म्हणजे माहिती नाही. तर जेव्हा ज्ञानाची व्याख्या तुम्ही ऐकून घ्या, तुम्हाला फक्त लक्षात ठेवा आता, एखाद्या माहितीला एखाद्या माहितीला जेव्हा प्रत्यक्ष अनुभूतीची जोड मिळते तेव्हा त्या माहितीचं रूपांतर हे ज्ञानात होतं. काय त्याचं क्षेत्रफळ काढायचं आपल्याला, प्रत्यक्ष त्या मुलांना त्यांनी करून पाहिजे, ते प्रयोग करून पाहिल्यानंतर त्याच्या ते लक्षात राहील. सूत्रपाठ केलं, लांबी गुणिले रुंदी त्याने केलं, क्षेत्रफळ क्षेत्रफळ, पण क्षेत्रफळ म्हणजे काय त्याला काहीच माहिती नाही. उदाहरण भरपूर सोडवले, पण क्षेत्रफळ म्हणजे नेमकं काय? क्षेत्रफळ म्हणजे एखाद्या पदार्थानं किंवा वस्तूनं व्यापलेली जागा. म्हणजे तोच आहे विद्यार्थ्याच्या ज्ञानात वृद्धी व्हावी, माहितीमध्ये नाही. आता सांगितलं ज्ञान आणि माहिती वेगळे. जेव्हा प्रत्यक्ष अनुभूतीची जोड मिळते तेव्हा त्या माहितीचं रूपांतर हे ज्ञानात होतं. म्हणून आपल्याला विज्ञानाचे प्रयोग करायचे. आता या ठिकाणी आपण पाहिले अनेक प्रयोग, दोनशे सोळा सरांनी सांगितलं, शिकलेलं आपल्याला कायम लक्षात राहील. त्यानंतर सरांनी एक चांगला मुद्दा सांगितला की या प्रयोगामागं, विज्ञानामागं, विज्ञान शिकण्यामागं एक महत्त्वाचा एक हेतू आहे की आपल्या सर्वांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा. वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे काय? काय वेगळं का ते असं काही बाजारात मिळतं का? वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणजे एखाद्या गोष्टीकडं विज्ञानाच्या दृष्टीतून पाहता आलं पाहिजे. आपण आता पाहतो भारतामध्ये अंधश्रद्धेचं बरंच मोठं प्रमाण आहे. अंधश्रद्धा आपण पाहतो, अंधश्रद्धा खूप आहेत. शिकलेले लोक सुद्धा अंधश्रद्धा आहेत.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं उद्घाटन करायचे का होतं, तर त्यांनी एक दिवस पुढे ढकललं. म्हणलं का? तर म्हणे काल अमावस्या होती. म्हणजे अंधश्रद्धेचे लोक अंधश्रद्धा पाहतात. तर वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला जो पा अंगी आपल्या अंगामध्ये बाणवायचा असेल तर आपण सर्वप्रथम या अंध दृष्टीनं आपल्याला आपल्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करता आला पाहिजे, संशोधनाची आवड निर्माण झाली पाहिजे. अनिल पाटील सरांनी छान सांगितलं, संशोधन म्हणजे काय? आमचे टेकार सर नेहमी सांगतात, संशोधन म्हणजे काय नेमकं? निरीक्षण, एखाद्या गोष्टीचं पाहणं आणि निरीक्षण, दोन्ही शब्द पुन्हा वेगळे आहेत. पाहणं, निरीक्षण, सी अँड वॉच, शब्द आहेत दोन, सी अँड वॉच, दोघांमध्ये वेगळा थोडा फरक आहे. एखाद्या गोष्टीचं निरीक्षण आणि आपण केलेलं चिंतन म्हणजे संशोधन. निरीक्षण आणि चिंतन उप उपाययोजना कराल, आपल्या अंमलबजावणी कराल अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विज्ञान.
धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला खूप मोलाचे मार्गदर्शन केले. दुःखाचे वादळ सुखाचे फळ.
अंधार प्रकाशाने भरलेले जीवन.
या शाळेचे प्राचार्य पाटील सर, आमचे मित्र अनिल पाटील सर, वानखेडे सर आणि मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि विद्यार्थी, शिक्षक मित्रांनो, आजचा जो कार्यक्रम आहे, ज्या कार्यक्रमाच्या निमित्तानं पाटील सरांचा वारंवार फोन येत होता, खरं तर काल आम्हाला यायला उशीर झाला, जवळपास रात्री दोन वाजले. काही अपया अपरिहार्य कारणामुळे थोडा उशीर झाला आपल्याकडे यायला. सरांनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे त्यामध्ये आपल्या शाळेतून चांगले चांगले बाल वैज्ञानिक निर्माण व्हावेत आणि आपल्या शाळेतून मोठ्या मोठ्या पदावरती आता विद्यार्थी जात आहेत. नुसतेच बाल वैज्ञानिक या शाळेतून झालेले नाही आहेत, या शाळेतून कलेक्टर सुद्धा झालेले आहेत. कलेक्टर झालेला मुलगा तुम्हाला माहिती आहे का? कोणाला माहिती आहे? आपल्या शाळेतून एक मुलगा कलेक्टर झालेला आहे, I S officer Mahajan. बरोबर, आमचे मित्र आहेत ते, आमच्या मित्रांचे चिरंजीव आहेत. म्हणजे तुमच्या शाळेतून कलेक्टर सुद्धा होऊ शकतो. तर तुमच्या शाळेतून आजचा जो दिवस आहे वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणे, खरं तर मी तुमचं सादरीकरण पाहायला आलेलो आहे. म्हणजे तुम्ही ज्या प्रतिकृती तयार केलेल्या आहेत, मी एका शाळेमध्ये गेलो होतो, त्या शाळेमध्ये जे काही प्रत्यक्ष ते प्रतिकृती जेव्हा ते पाहतात आणि ते कसं असतं हृदय, प्रत्यक्ष हृदय पाहतात, तर त्यावेळेस आपलं हृदय तुम्ही कधी पाहिलंय का? नाही पाहिलं. पण बोकडाचं हृदय कोणी पाहिलं का? अरे काळीज पाहिलं का? हा, नाही पाहिलं? पाहिलं ना, पाहिलं. डोळे, त्याचे कार्य काय काय आहेत, फुफ्फुसे त्याचे कार्य काय काय आहेत, ते प्रत्यक्ष जर तुम्ही अनुभवले तर तुम्हाला त्याच्यातून जाणीव जागृती होईल आणि तुम्हाला त्याचं नॉलेज सुद्धा मिळेल. आपल्यातून मिसाईल मॅन, मिसाईल मॅन माहिती आहे का तुम्हाला? कोण आहे? अरे वा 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 वा, शाबाश. ए पी जे अब्दुल कलाम. असे ए पी जे अब्दुल कलाम सारखे आपण संशोधक वृत्ती जोपासून आपल्यातूनच सायंटिस्ट निर्माण व्हावे यासाठी मी तुम्हाला या अपूर्व विज्ञान मेळाव्यासाठी खूप खूप.
आणि आज त्या
सिल्वर जुबली अपूर्व विज्ञान मेळावा आयोजित समारंभासाठी सन्माननीय डायस, विज्ञान मेळावा आणि या लहान बाल वैज्ञानिकांना मार्गदर्शन करणारे आपल्या शाळेचे सर्व विज्ञान शिक्षक, इतर दुसरे विशेष शिक्षक, बंधू भगिनी आणि सर्व लहान लहान बाल वैज्ञानिक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फार उत्सुकता लागलेली आहे, त्यामुळे मी थोडक्यात आवरतो. अध्यक्षीय समारोप असला तरी गेल्या पंचवीस वर्षामध्ये आपल्या शाळेतून अनेक असे बालवैज्ञानिक पुढे आलेले आहेत, अजूनही पुढे येतील. कोणी शिक्षण घेत आहे, कोणी त्या नासा सारख्या संस्थांमध्ये सुद्धा आपले विद्यार्थी जाऊन आलेले आहेत. नासा अभ्यास दौऱ्यामध्ये साधारणतः दोन हजार सात आठ मध्ये दोन विद्यार्थी गेले होते आणि पाटील सर नासामध्ये अभ्यास दौऱ्यामध्ये त्यांनी ती परीक्षा दिली सर, आणि दोन विद्यार्थी गेले होते आमचे. इस्रोमध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी आहेत, गेलेले आहेत. त्यांनी स्वतः अकरावी बारावीला किंवा बी एस सी करत असताना इस्रोच्या परीक्षा दिलेल्या आहेत, तिथं त्यांचा अभ्यास दौरा झालेला आहे. ते पण आम्ही माहिती घेऊन पुढच्या विज्ञान मेळाव्यामध्ये आम्ही आमचं नियोजन आहे की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस विज्ञान मेळाव्यामध्ये अशा सर्व विद्यार्थ्यांना आम्ही शाळेत बोलवणार आहोत. एक कल्पकता या तुमच्या जे आज तुम्ही जे काही मॉन्युमेंट्स बनवले, जे काही प्रयोग बनवले, जे काही चार्ट्स बनवले, याच्यामध्ये एक कल्पकता आणि ही कल्पकता देण्याचं काम, कल्पकता तुम्हाला मार्गदर्शन करण्याचं काम हे शिक्षकांनी केलेलं आहे. कारण एक आपल्यासमोर अनेक उदाहरणं आहेत. आताच विद्यार्थ्यांनी सांगितलं थॉमस अल्वा एडिसन, त्यानंतर आपल्यासमोर दोन महान विभूती आहेत, डॉक्टर सी व्ही रमन. ज्यावेळेस सी व्ही रमन यांनी हे रमन इफेक्ट हे प्रयोग करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस अनेक गोष्टी आल्या, त्यांना पोलिसांचा सुद्धा मार खावा लागला. असे काही उदाहरणं आहेत. Doctor A P J Abdul Kalam, missile man, की ज्यावेळेस ते रामेश्वरमच्या समुद्रामध्ये शिंपले वेचत होते त्यावेळेस ते पक्ष्यांकडे पाहून विचार करत होते की मला का उडता येत नाही, त्याच्यातून त्यांना प्रेरणा मिळाली. मग अशा ह्या प्रेरणेतूनच महान वैज्ञानिक हे निर्माण झालेले आहेत. आज आपल्याकडे शर्मा सर सांगायला एक आनंद वाटतो की दरवर्षी ह्या वैज्ञानिकांचं हे प्रयोग बनवणाऱ्यांचं विद्यार्थ्यांचं संख्या वाढते. शाळेच्या अपूर्व विज्ञान मेळाव्यातच नाही तर तालुका स्तर असेल किंवा जिल्हा स्तर विज्ञान मेळाव्यामध्ये सुद्धा कमीत कमी पंधरा ते वीस असे विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं असतं. परंतु ते विद्यार्थ्यांचं उत्सुकता पुढच्या दहा वर्षामध्ये आमच्या शाळेचा एखादी बाल वैज्ञानिक जो पुढे घेऊन शास्त्रज्ञ झाला असेल तोच अशा एखाद्या विज्ञान मेळाव्याचं उद्घाटन करण्यासाठी आम्ही त्यांना आमंत्रित करू शकतो किंवा या विद्यार्थ्यांना या सर्व विद्यार्थ्यांचं जितकं कौतुक करावं तितकं कमीच. शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन करत सगळ्यांना धन्यवाद देतो. आज या ठिकाणी सगळे डिग्निटीज डायसवर बसले सर्व सन्माननीय हे आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी आमच्या शाळेच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यासाठी, त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी उपस्थित राहिलात. प्रशासनाच्या वतीने प्रशासन प्रमुख या नात्याने मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. सगळ्या शिक्षकांना धन्यवाद देतो, खास करून संतोष चव्हाण सर, पद्मर सर आणि त्यांना मार्गदर्शन करणारे अनिल पाटील सर यांना शुभेच्छा देतो. आणि तुमची उत्सुकता इथंच मी संपवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विज्ञान.
वा वा, एकदा टाळ्या उद्या. टाळ्या, तोंडाचा आवाज नाही सांगितला, माझं लक्ष आहे. धन्यवाद.
विचारांच्या मशाली हातात घेऊन तळपत्या सूर्याचा वारसा सांगणाऱ्या मान्यवरांचे आभार. वादळांना छाती झेलण्याचे साहस आणि सामर्थ्य देणाऱ्या वक्त्यांच्या शब्दांचे आभार. सर्व शांतपणे ऐकून घेणाऱ्या सर्व पालकांचे व विद्यार्थ्यांचे आभार. कार्यक्रमाच्या वेळेपर्यंत सर्व काही सुयोग्यपणे जुळवून आणणाऱ्या नियोजकांचे आभार. तसेच उत्तम कार्यक्रम घडवून आणणाऱ्या आयोजकांचे आभार. आजच्या कार्यक्रमाचे सुयोग्य असे सूत्रसंचालकांचे आभार. कार्यक्रमासाठी लाभलेले परीक्षकांचेही आभार. कार्यक्रमाच्या यशासाठी झटलेल्या प्रत्येक व्यक्तींचे व माझे सर्व शिक्षक वृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचा सहभाग लाभला यांचेही आभार. आणि अध्यक्षांच्या वतीने कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विज्ञान. धन्यवाद.
मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटन.